चालू कुस्तीनंतर बागवान रईस जळगाव लाल कॉस्ट्यूम विरुद्ध वीरा सावंत सोलापूर ब्लू कॉस्ट्यूम तयार राहा.
रोहित बोरसे धुळे रेड कॉस्ट्यूम चला. कार्तिक हकारल लातूर ब्ल्यू कॉस्ट्यूम चला. आणि या कुस्तीनंतर मॅट क्रमांक 2 वरती ग्रीको रोमनच्या स्पर्धा चालू होतील.
झालेल्या कुस्तीमध्ये मृणाल पाटील कोल्हापूर विजयी. चला Prathamesh Kulmede Amravati red costume, Tushar Sarukti Nashik blue costume. Prathamesh Kulmede हात वर कर. तुषार सारुक्ती.
आजबे वस्तादांचा या ठिकाणी सन्मान सत्कार होतो. अर्जुन आवताडे वस्ताद नवनाथ आवताडे पाटील यांना विनंती करतोय आजबे वस्तादांचा सन्मान करावा. नगरचे आजबे वस्ताद अहिल्यानगर. इकडे इकडे बाबा. हा, आजबे वस्तादांचा सन्मान सत्कार या ठिकाणी संपन्न होत आहे.
Okay. 45 kilo Greco Roman Harshal Desai Sangli red costume, Shankar Tadde Satara blue costume तयार राहायचंय चालू कुस्तीनंतर.
चालू कुस्तीनंतर 65 किलो मानव सदरे पिंपरी चिंचवड red costume, Sushant Patil Kolhapur blue costume.
आणि बाकीच्या सर्व खेळाडूंना बाय पहिल्या फेरीमध्ये bye. 48 kilo Yogesh Gaikwad Solapur red costume, Abhinav Rathod Jalna blue costume. एकच कुस्ती होईल आणि 48 मध्ये बाकीच्यांना सर्वांना बाय आहे.
65 kilo Manav Sadare Pimpri Chinchwad red costume, Sushant Patil Kolhapur blue costume. तयार राहायचे दोन्ही मल्लांनी.
टेकचंद वाणी वस्ताद यांचा देखील या ठिकाणी सन्मान होतोय. अमोल अवताडे आणि प्रमोद अवताडे यांना मी विनंती करतोय, कृपया आपण टेकचंद वाणी वस्तादांचा सत्कार करावा. टेकचंद वाणी वस्ताद हर्सुल शाल. टेकचंद वाणी वस्तादांचा सन्मान होतोय. अवताडे बंधूंच्या हस्ते हा सन्मान सत्कार, त्या कुस्तीचा सन्मान आहे, त्या लाल मातीचा हा सत्कार आहे. ज्यांनी उभं आयुष्य त्या लाल मातीला वाहून घेतलं, त्या लाल मातीप्रती असणारी निष्ठा, कुस्तीप्रती असणारे प्रेम.
0 चालू कुस्तीचा 65 किलोचा स्कोर आहे 0-3.
आणि इकडे संपलेल्या कुस्तीमध्ये कार्तिक हकारत पुढच्या फेरीमध्ये दाखल. 45 kilo Greco Roman Harshal Desai Sangli red costume, Shankar Tarde Satara blue costume.
संपलेल्या कुस्तीमध्ये रोहित घोरपडे अहिल्यादेवी नगर.